नमस्कार, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा ना सर.
नमस्कार. भास्कर रामचंद्र जाधव, मुक्काम पोस्ट जळगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
ओके, हा तुमचा मदर प्लांट आहे स्ट्रॉबेरीचा.
हा Mother plant.
कधी लागवड आहे याची?
हे जी वीस मेची आहे आणि वीस जूनची, ही अलीकडची वीस जून आहे आणि विंटर वीस मेचा.
हा, बरोबर.
म्हणजे ह्या दोन व्हरायटी
ओके, हे किती क्षेत्र आहे?
दोन व्हरायटी आहे ते. हे पाच गुंठ आहे.
पाच गुंठे. ओके, पाच गुंठ्यामध्ये किती मदर प्लांट लावले तुम्ही?
एक हजार एक हजार
एक हजार. ओके, तर त्याचे आतापर्यंत किती रोपं विकले तुम्ही?
विकली नाही आता, आपण तयार करायची तरी चाळीस एक हजार रोप तयार होईल, म्हणजे थोडंसं राहिलेच.
हजार पासून चाळीस हजार तयार होतील रोप.
हो, विंटर आता गेलं आपलं.
बरोबर.
विंटर तीनशे रोपात आपण तिथं बघा
हम्म.
बा बारा हजार रोप तयार केले, बारा हजार.
बारा हजार. ओके, आणि
आणि हे सगळं मिळून चाळीस हजार रोप तयार होईल.
सगळं होईल. ओके, तर याला तुम्ही लागवडीच्या वेळेस काय काय डोस दिलाय?
ह्याला सुरुवातीला कृषी अमृत सुरुवातीला बे टाकलं बेडवर, सगळे इस काढलं आणि परत खड्डं घेऊन आर एन पेज का
हम्म. ओके.
R N P
R N page खड्डे घे ही घेतलं कृषी अमृत R N page can S S N ह्याचं कालवून मिक्सर घेऊन सॉईल चार्जर फवारून परत ते खड्ड्यात टाकून मग लागण केली.
हम्म. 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 याचे व्हिडिओ पण पाठवले होते तुम्ही
त्यांच्याकडे व्हिडिओ पण आहे,
व्हिडिओ पाठवले
टाकच्या टाकत्या वेळेस.
म्हणजे त्यांच्याकडे व्हिडिओ आहे की कृषी अमृत आर भरताना पण
कसे आंबे भरताना हे करताना ह्या सगळं
हो, ते ह्याच प्लॉटचे होते तुमचे ते व्हिडिओ. ओके, प्लॉट आता किती दिवसात झाला असेल?
जूनपासून धरा, जून जुलै ऑगस्ट अडीच तीन.
बरोबर. ओके, तर आता या प्लॉटमध्ये किती फवारण्या घेतल्या तुम्ही
ह्याला फूट चार्जर दहा दिवसाला फवारणी चालू आहे, crop charger food charger.
fruit Charger, crop चार्जरची?
दहा दिवसाला.
ओके, आणि केमिकलच्या किती फवारण्या घेतल्या?
हां, आणि पेस्ट के केमिकल काय नाही, एक पण नाही, चालत नाही,
एक पण नाही. तसं चालतच नाही याला काही.
ह्या व्हरायटीला तर केमिकल
ओके,
चालतच नाही.
चालू
तुम्ही आता सध्या याचे जे रोपं आहेत ते चाळीस हजार रोपं तयार करणार आहे, बरोबर?
हां,
तर त्याला दर काय मिळतो साधारणतः?
ह्याला आता कसं बी केलं तर विंटर तर दहा रुपयाच्या पुढेच, दहालाच जातो आणि दहा न धरा.
दहा रुपये रोप आणि चाळीस हजार रोपं
हो,
चार हजार चार लाख झाले.
किती पैसे होतील?
चार लाख होते
चार लाख रुपये. किती महिन्यामध्ये?
ते, तीन महिने लई झाले.
आणि क्षेत्र पाच गुंठ्यामध्ये.
हो, पाच.
बरोबर. तुम्हाला हे जे एवढं रोपं आहेत ते तयार करण्याची विश्वास कुठून मिळाला बा एवढं होतं असं?
काय होतंय, ह्याला रासायनिक चालतच नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
रासायनिक दिलं की रोग समस्या येणारच, आणि पाऊस लय असतो, त्यामुळे आमच्याकडं जेवढं तुम्ही वैदिक कराल तेवढं रिझल्ट आहे.
येणारच. तुम्ही हे एस सी टी वैदिक तंत्रज्ञान किती वर्षापासून वापरताय?
मी जवळ सात आठ वर्ष झालं वापरतो, सात आठ.
सात आठ वर्ष झाले.
सहा ते सात वर्ष झालं.
ओके, तर तुम्हाला तेव्हा माहिती कशी मिळाली होती आणि कसं झालं म्हणजे प्रवास?
हे आबी जाधवनं आणलं पहिलं, आबी जाधवकडून माहिती घेतली.
हां, ओके. आणि या प्लॉटला
दोन हजार वीस साली सरांनी यांना व्हिडिओ घेतलेला,
हा, हो,
राम सर पण आले होते इथं?
राम सर झाले दोन हजार ह्याच वावरातला आहे खालच्या.
ह्याच वावरातला,
अच्छा,
त्यातला मदर मधला बी आहे की.
हा ह्या घेतला, हा मदर पण होता इथे.
मदर प्लांट होता यावेळेस.
हा, त्याच्यावर परत आता इथंच मदर आला.
ओके.
तुम्ही स्ट्रॉबेरी सोबतच सर्व पिकांना पण वापरता, ऊसाला, केळीला.
हो हो, ऊसाला केळी.
तुमच्या शेजारी केळीचा प्लॉट आहे, तर ऊसाचा काय अनुभव आहे तुमचा?
ऊस आपला सात महिन्यातच जातो, सात ते आठ.
सात महिन्यात किती गुंठ्यात किती काढला तुम्ही?
आम्ही पहिला सुरुवातीला आठ महिन्यात गेला तो पन्नास गुंठ्यात बघा ब्याऐंशी टन काढला.
बरोबर.
पन्नास गुंठ्यात ब्याऐंशी टन.
हा
हो, आणि दुसऱ्यांदा चौतीस गुंठ काय तर होतं, ते बावन्न टन गेला. आणि आत्ता दोन महिन्यात मोठी भर झाली, तुम्हाला व्हिडिओ टाकली ती.
हा हो, त्या ऊसाला दोन बरे झालं.
हो, आता तो बघू तुटतोय काय नशिबा किती.
तो किती होईल? आणि तुमचा एक तो आडसाली ऊस होता, तो किती निघाला होता?
आडसाली ऊस आपल्याला तो बघ की चाळीस गुंठे, तो चाळीस ते चाळीस गुंठ्याला कमी जाईल, तरी तो एकशे तीन टन गेला.
हम्म.
काय
म्हणजे एकराला पण कमी आहे,
हो,
हो हो.
तो एकशे तीन टन गेला.
एकशे तीन
अरे वा, व्हरायटी कोणती होती ती?
माणूस म्हणजे
शहाऐंशी.
शहाऐंशी झिरो बत्तीस.
हम्म.
त्याला ॲव्हरेज कमी असतं म्हणे.
हा, पण साडेतीन चार किलो ऊस भरत होता, चार किलो पर्यंत ऊस भरला.
हा, एवढं तुम्हाला.
ते बी आम्ही वजन कसं केलं, टोळीवाले म्हणले वजन करा, एका ऊसाचं वजन केलं तर चार किलो ऊस भरला.
हा हा बरं, सत्तावीस कांड्याचा.
सत्तावीस कांड्याचा ऊस होता. असा काय हा लय मोठा नाही कांड्या, म्हणजे
हा,
फक्त जाडी म्हणजे वजन
जाडी जी वजन होतं का नाही ती लय होती.
वजन तेवढं होतं. हम्म हम्म हम्म. तुम्हाला एवढं वजन किंवा एवढं ॲव्हरेज कशामुळे मिळतं?
ती कृषी अमृत आता हे आलंय ना जोडीला आर N P
हा, S S M.
S S M.
S S M, त्यामुळे काय वाटत नाही
हा, S S M, R N P H, वैदिक तुम्ही पूर्णपणे वापरता बा?
वापर आहे. त्यामुळे आता काय म्हणजे पहिले व्हायचं रोग यायचं तरी आता रोगच येत नाही, समस्या नाही,
रोग वगैरे काही समस्याच नाही, फक्त पोषण द्यायचं आणि उत्पन्न काढायचं.
उत्पन्न काढायचं असं झालं.
बरोबर.
फवारण्या बी कमी होते ती.
हा हा हा. तुम्ही आतापर्यंत एस सी टी वैदिक वरती किती प्लॉट काढले स्ट्रॉबेरीचे?
हो बघ, सहा सात काढला, सहा सात काढला असतं.
सहा सात. दरवर्षी तुमचा मदर प्लांट असतो, तर मग तुमचा कसा अनुभव असतो जे
आत्ता आमची विंटर लागन तरी आपण दीड टन टाकला आता काय
हो,
कृषी अमृतन आर एन पी एच N S
म्हणजे स्ट्रॉबेरीच्या लागवडीला
लागवडीला प्रत्येक खड्ड्यात
लागवडीला आता दीड टन
चाललंय, उद्या करायचे.
दीड टन
हो.
दीड टन दहा हजार रोपाला, दहा हजार रोपाला दीड टन भरले प्रत्येक खड्ड्यात.
किती क्षेत्र आलं? म्हणजे क्षेत्र किती,
म्हणजे बघा किती आता दहा
अर्धा एकर
किती बॅग होता ते? पंधरा.
सगळं मिळून Krishi Amrut, R N P H K N powder हे
Krishi Amrut, R N P S, S S M
हा हा, बरं बरं, सगळं मिक्स करून टाकलं बा तुम्ही.
सगळं मिळून दीड टनावर गेले. हो,
प्रत्येक खड्ड्यात टाकले
हम्म.
त्याचा व्हिडिओ बी आहे,
हो, ते पण टाकतानाच व्हिडिओ घेतलेले तुम्ही.
तुम्हाला दिली ती व्हिडिओ.
हो.
<laughs>
तर मग आता साधारणतः ते स्ट्रॉबेरीचा प्लॉट आता लागवड झालेला आहे तुमचा विंटरचा, तो कधी हार्वेस्टिंगला येईल?
अजून व्हायचं म्हणजे
वयाचे
रोप कटिंग करून ठेवले
हा हा,
काल कटिंग करून
सगळं झाले आता पावसामुळे लागण थांबली.
पावसामुळे लागत
डोस टाकून ठेवलाय पण लागवड बाकी.
हा,
तर मग त्याचं आता पुढचं भविष्य, तो किती दिवसात हार्वेस्टिंगला येईल काय?
येणार तो दीड महिन्यात तरी येणारच, येणार.
दीड महिन्यात लागवडीपासून.
हो,
बरेच शेतकरी म्हणतात की जी महाबळेश्वरला चव येते स्ट्रॉबेरीला ती खाली येत नाही बुवा असं, म्हणजे हा भाग जळगावचा आहे.
नाही येईन तसं काय नाही.
तर तुमचा दरवर्षीचा काय अनुभव आहे?
त्या महाबळेश्वरचीच माणसं येते तिथं बघायला आमच्या रोप
महाबळेश्वरची बघा येते.
वरचे शेतकरी इथं येतात पाहायला.
हो, इथे येते ती बघायला.
रोप ह्याच्यावरूनच जातात वरती.
हा हा हा. मग त्यांचा कसा अनुभव, रोपं कसे असतात, क्वालिटी वगैरे काय?
रोप आले की बघतच बसते ते रोप.
आत्ता माझं रोपं बघायला ना पाच सहा जण, सौदा बोला म्हणले कितीनं करायची, तुम्ही आकडा बोला, पण म्हणलं आमचीच लागण आहे ना बरोबर.
हा हा, बापरे, लगेच प्री बुकिंग आधीच.
हो, आत्ता बारा रुपये आपण म्हटलं ना, नाही बारा रुपयानं रोप द्यायची, तरी एक रोप राहायचं नाही.
हा, हा, लगेच सर्व बुकिंग.
हो.
हो सर्व
एवढं म्हणजे शेतकऱ्यांना काय आवडतो तुमचा प्लॉट?
बघितलं की समाधान ना, नुसतं इथनं आजचं आलं की नजरच बसती बा फळात.
बरोबर. आता हा पाऊस जो चालू आहे हा किती दिवसापासून चालू आहे, कधीपासून आहे?
पाऊस थोडासा कधी आधी मध्ये आधी बंद आहे ना, तर पाऊसच बंद नाही, काही काम करून देणार
मे बसनं चालू आहे पाऊस.
लावल्यापासून पाऊसच
या वर्षी लवकर पाऊस चालू झाला
लावल्यापासून. हो, दहा मेला पाऊस चालू झाला,
तीन महिने.
दहा मेला, तेव्हापासून कंटिन्युअस पाऊस चालू आहे.
कंटिन्यू चालूच आहे.
आता एवढा पाऊस वगैरे असून, एवढं सगळं वातावरण असं असून तरी तुमच्या पिकावरती रोग का बरं नाही?
तीच की नशीब आहे आपलं, नशीब म्हणायचं आपलं.
हा, नशीब आहे का पोषण आहे?
नशीब आणि मग पोषण
पोषण आहे,
<laughs> सगळ्यांचं नशीब का बरं नाही?
पोष पोषणला यांचं ढिलं काम नसतं.
पोषण दिलंय.
हा
हा म्हणजे आपलं पहिल्यापासूनच आहे.
सगळं टायमिंगला.
माझा कुठला व्हिडिओ बघा, मी पोषण कमी दिलंच नाही.
बरोबर आहे.
तुमच्या कंपनीपेक्षा दोन किलो जास्त देतो, पण कमी नाही,
तुम्ही पहिले हा आम्ही जे रेकमेंडेशन देतो त्यापेक्षा दोन किलो जास्त देता तुम्ही.
जास्त देतो.
तुम्ही गुंठ्याला एक पोतं टाकायचे कृषी अमृतचं,
हो.
हो, पहिल्यापासूनच आहे.
बरोबर नाही? हा
त्यामुळे आता जमिनी माझ्या ह्याच्यावर आल्या.
बरोबर नाही? तुम्ही सॉइल टेस्टिंग वगैरे केली का, माती परीक्षण वगैरे?
नाही काय गरज, काय आता ते कळतंय, उत्पन्न देतंय म्हणल्यावर पुढं काय टेस्ट
नाही
कुठं कमजोरीच नाही, रोगच नाही तर काही.
करा <laughs> काय बळ पण.
तर त्यांचं मत कसं आहे, कधी कुठल्या क्षेत्राला नाव ठेवायचं नाही, हलकी जमीन कधी म्हणायचं नाही,
बरोबर. हम्म,
हा
त्याला खायला घाला ते बरोबर हाताखाली येते.
हेच खरं आहे.
आता हे चुनखडच आहे सगळी,
बरोबर नाही?
ते आमच्या तिकडं माळच आहे ते असं,
पण
हा
त्यामुळे उत्पादनाला ऐकतच नाही.
म्हणजे राणा हलके आहेत, पण तसं काय नाही. केळी पाच वर्ष झाली आहे ती.
हा, आता ही पाच वर्षापासून केळी.
हो.
हो, कधीच गडबड नाही.
बापरे. हा
हो,
तिथं राम सरांनी स्वतः स्ट्रॉबेरीचा व्हिडिओ काढलेला आहे.
बरोबर.
म्हणजे सर कसं म्हणते काय
हम्म
कधी बी आठवण आली की आपलं
सातत्य
हम्म.
S S M R N P H K राहिलेली पुती त्यात फेकतो. आता दोन पुती
<laughs>
आणि गिराईक
राहिलेली कुठल्या ओराची
हा
घरी मागून येऊन नेते ते केळं.
आणायचं आपलं इसकाडायचं की झालं का मग, असं त्याला अगदी सेपरेट डोस नाही.
बरोबर आहे. जे रेग्युलर चालू आहे तेच डोस तुम्ही त्याला टाकून देता. आणि पाच वर्षापासून हा
हा म्हणजे असं खड्डा बी नाही काय नाही, कुठे बी इसकाडायचं चालू.
केळं तर विकाय जायला लागतच नाही.
केळ अजून कधी इकली नाही का.
हा
घरी गिराईक लय मागून.
<laughs> घरूनच विक्री होते तुमची?
हो बरं,
हो तर घरी नाही.
का बरं एवढी मागणी?
काय ते चव क्वालिटी एकदा माणसानं खाल्लं का नाही
आणि खायला बी चवीच येत नाही, त्यामुळे माणसं
हम्म.
की तो माणूस हुडकतच येतो.
पुण्याला सुट्टीला येतात ना शनिवार रविवार, ती बी कच्चीच म्हणले तर घेऊन जाते ते पाच पाच चार चार
हा, कच्ची केळी इथून पुण्याला जातात.
हो, नव्वद टक्के कच्चीच केळी जाते ती, एक दहा
डझन.
बर.
टक्के पिकलेली.
हा.
उतरून ठेवले फोन करते त्यांचे, आम्ही आलोय.
हम्म.
आता आपण दहा गड उतारलो तरी उद्या परवा तरी एक फणी राहत नाही, पन्नास रुपये फणी.
हा बरोबर. म्हणजे पिकवायला काही केमिकल वगैरे वापरायला लागत नाही, काय नाही.
आणि आम्ही देताना बी काय केलं गे ग्राहकाला की केळं मिपलीच नाही ती डझन बिझन, काय फणीत असेल ती पन्नास रुपये, अठरा बसू बारा बसू पंधरा बसू काय नशिबात असेल ती त्याला.
हम्म. फणी जेवढे असतील तेवढे. हा, फणीवर हिशोब, मोजायचा मापायचा काही विषय नाही.
हो, फणीवर त्याच्यामुळे गिरायकानं कधी केळाकडे बघितलंच नाही, फणी बारीक आहे मोठी, उचलणार नशीब पन्नास रुपये देणार निघाला.
हा बरोबर आहे. सर्वसाधारण पन्नास रुपये डझन देता बा तुम्ही केळी.
हो,
हम्म. आणि आता त्याचं सारखं पाच वर्षापासून तोडे चालू आहे, ते कमी नाही पडत का ते?
चालूच आहे, कधी कधीच नाही अजून.
नाही अजून नाही.
जास्तीत जास्त शेतकरी
अजून घड उन्हाळा असो पावसाळा असो हिवाळा असो चालूच.
नाही हे जे पानाची
बरोबर नाही खोडवा घेतात, त्याच्यानंतर तिडवा घेतात, त्याच्यानंतर नाही घेत कोणी.
हा तसलं काय नाही आमचं, तसलं नेडवा नाही नाही.
हं.
बघितलं बारकाईने तर चुनकड रान आहे, बरोबर.
हं. बरोबर.
पाऊस कंटिन्यू चालू आहे, तरी पण पानावर म्हणजे काळोख किती बाकी, म्हणजे जर सूर्यप्रकाश आत्ता नाहीये
हं. हो.
हा, हे कडकडीत आहे सगळं.
तर पिवळापणा जास्त जाणवला असता.
बरोबर ना.
तर बाकी
काळोखी बी नाही,
हं.
झाडाची ही बागी हेल्थ बागी बघा,
जो जो झाडाचा कलर आहे का नाही
हं.
हेल्थ बघा झाडाची का,
तो आहे हिरवा.
हं. हं.
म्हणजे पानाची जाडी बघा, पान
ग्रीनरी कुठंच कमी नाही, खालून
आणि ह्याला हा, आणि
कमी नाही.
वरून पानं पण.
हे रनर बघा किती आहे
आणि रनरची जाडी बघा की, म्हणजे
हं.
कळ. आता हे किती आहे ती
जे ताकद आहे.
हं.
तीनच सकर आहे, मग तीन सकरला रनर बघा किती.
बरोबर. तीन सकर आहे इथून निघालेले आणि त्याला रनर किती आहे?
हा, आणि ह्याचा कसं असतं नियम, हे सकर जेवढा असा बारीक निघेल तेवढा रनर लय फेकतो, म्हणजे त्या नियमानं ती झाड
हं. बरोबर.
हम्म.
तयार झालं.
आणि
काय काय
हं, हं.
अजून महत्वाचं माहिती आहे
आणि जेव्हा फुलकळी टाकल तेव्हा तो सकर जाड होतो असा.
का, आता ही त्याची लांबी आहे समजा,
हां, हां. हां.
हे दीड फूट,
आता हा रनर आहे बरोबर का, त्यानं किती लांब फेकलाय बाकी, आता
हं, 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 हं.
दीड फूट आहे,
तिथनं डायरेक्ट इथं आलाय दीड फुटावर.
बरोबर.
दीड फूट आहे, दीड फुटावर रनर.
लांबच लांब रनर पण.
ज्याच्या ह्याच्यात ताकद नसती तो जवळ फेकतो, म्हणजे समजा आता ही आता
हं. हं, हं, हं.
झाड घेऊ काय करतो,
ही झाड आहे बघा, आता ही झाड आहे,
बर.
दीड फूट येणार,
तिथनं जो सुटला बघा कुठं आलाय दीड
हं.
अजून फूट वाढतो.
फुटावर, म्हणजे वाढणार आहे अजून, अजून याला मुळी पण सुटली नाही.
बरं, एका वेलीला सात रोपं तयार होतात त्या तशी निघालेली एका रनरला.
हा, एका रनरला सात,
आणि एका झाडाला आपण पस्तीसच करतो, मग तशी ऐंशी होती बी,
हं,
म्हणजे हा
पण आपला नियम काय, चाळीस, पस्तीस ते चाळीस बास, चाळीस झाली
हं. जास्त नाही करायचं. बरोबर.
जेवढं तुम्ही क्वांटिटी कमी काढताल
की
हं.
तेवढं पुढं उत्पादन जास्त येणार स्ट्रॉबेरी.
आणि वेळेत लागण होईल ना, अंतर भेटेल.
बरोबर आहे. आणि हे जे मदर प्लांट आहे याचं पण पुढे झाड तयार करता तुम्ही स्ट्रॉबेरीचं?
हो, ते बी माल देतो
हा, याला स्ट्रॉबेरी लागणार, ते सगळे काढून झाले याला माल
हां.
रनर साफ केलं की स्ट्रॉबेरी झाली.
चालू.
सगळ्यात पहिल्यांदा चालू माल.
हां, हां.
हम्म.
जे स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकरी आहेत त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही? कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे सुरुवातीपासून?
सुरुवातीपासूनच डोस नीट भरलं का नाही वेळेवर तर काय प्रॉब्लेम येणार नाही.
हं. हं. म्हणजे काय डोस टाकला पाहिजे भाऊ सुरुवातीला?
सुरुवातीला Krishi Amrut, R M P H K, परत एस एस एम.
हं. किती क्षेत्राला किती दिलं पाहिजे काय?
आता कसं आहे, जे ते बजेटवर असतात.
हं. नाही, नाही, नाही.
आपलं पहिल्यापासून कसं
जर चांगली शेती करायची असेल, तुम्ही जसं प- पिकवताय तसं जर बाकीच्या शेतकऱ्यांना
एका झाडाला एक मूठ तरी पडली पाहिजे, त्या हिशोबानं पाहिजे
एका झाडाला एक मूठ खत टाकलं गेलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये सगळं मिश्रण Krishi
पाहिजे त्याच्या बुडक्यात.
हम्म,
Amrut, S S M,
हा,
R M सगळं मिक्स
R N P H.
सगळ्या मिळून तेवढी एक प्रत्येक झाडाला एक मूठ पडेल तेव्हा कुठंतरी सुरुवात चांगली होईल ना.
बरोबर आहे.
आणि मग परत एक पारानं, आता पारानं आपण दोन वेळा टाकलं, रेग ओढून टाकलं, अशी मुळ्या डिस्टर्ब होऊन आणि पार केली आहे.
बरोबर. हं, हं.
पारानं असं फुल घ्यायचं त्यात सोडायचं बस.
हं. बरोबर. आणि त्याच्यानंतर लागवड करायची.
नाही, ह्या मदरला
नाही ला
लाग
मदर
लागण झाल्यावर बी परत पारानं आपण भरतो.
लागलं.
परत भरायचं.
हो,
हां,
अच्छा, किती किती दिवसांनी भरायचा डोस?
आपल्याला वाटली कमजोरी की पारच ठेवलेली.
तरी पण एक अंदाज तुम्ही किती दिवसांनी टाकता डोस?
ते पंधरा वीस दिवस.
एक दोन मा मा ह्याला मदरला जवळ लागतं, पण मालाला आपलं एक महिन्या दीड महिन्यातनं.
हां. आणि मदरला किती दिवसांनी टाकायचं?
मदरला मी काय केलं, सुरुवातीला ती झालं, झाडं फुटली की कड्यानं दोन रेगा वाढल्या, त्यात भरलं.
हं. हं. बरोबर. हं.
ते झालं की परत ह्या झाडाच्या मध्ये एक एक पारानं होल घेतला, नुसतं कृषी अमृत भरलं, बाकी काय त्याच्यावर घेतलं नाही.
हं. हं. हं.
कृषी अमृत नुसतं टाकलं, मग झालं बरोबर डोस झाला.
टाकलं. हां. न- किती दिवसाचं अंतर ठेवलं होतं तरी?
अं, सगळं मिळून हे रनर बिनर याच्यात मी एक महिन्याच्यात सगळं सगळं
करून घेतलं.
दोन तीन पैसे.
डोस करून, त्यामुळं आता काय समस्याच नाही.
तुम्हाला सांगू का, लागण करताना जी बेडवर टाकते त्याच्यापेक्षा जर त्यांनी खड्ड्यात टाकलं तर झाडाला ग्रोथ फास्ट होते.
हं. हं. हम्म. हम्म. हम्म.
चांगलं फास्ट जाऊ.
बरोबर.
म्हणजे बेडवर टाकल्यानंतर मुळांना वेळ लागतो ना
आता
हम्म.
तितक्या पोचायला.
फक्त काय होतं, शेतकरी एवढा ताप घेत नाही.
हम्म.
आता आपण जवळ दहा बारा हजाराची लागण आहे, पण प्रत्येक खड्ड्यात टाकली.
नाही, पाच गुंठ्यात चार लाख रुपये होत आहे म्हटल्यावर ताप घेतलाच पाहिजे ना.
<laughs>
उगाच तुमच्या मेहनतीशिवाय काही तुम्ही त्याला मेहनत करताय, सगळा डोस प्रॉपर देताय, नियोजन करताय, म्हणून तर ते यश तुम्हाला मिळतंय ना.
नाही नाही मेहनत हो, नियोजन करायला हम्म
आणि हे जर सर्व शेतकऱ्यांनी केलं तर त्यांना पण यश मिळेल नक्कीच.
मिळेल.
साधारणतः मग तुम्ही त्या पद्धतीने प्रत्येक याच्यात टाकता आणि त्यानंतर सॉईल चार्जरचे किती ड्रेंचिंग केलं तुम्ही याला?
सॉईल माझं कसं असतं, आपले आठ दहा दिवसानं आठ दहा दिवसानं आपलं चालूच असतं.
बरोबर. आठ दहा दिवसांनी किती देता साधारणतः?
ह्या भागाला आपण देत होतो अर्धा लिटर, अर्धा लिटर देतो, अर्धा लिटर देतो.
आर म्हणजे पाच गुंठ्यासाठी अर्धा लिटर. किती दिवसाच्या अंतराने?
एक दहा दहा दिवसांनी देतो, दहा.
दहा दहा दिवसांनी.
हो
ओके. आणि तुम्ही मग याला शिलाजीत ट्रीटमेंट नाही केली का एल एस क्यूची? Leaf charger, setting charger, quality charger
केले की ड्रिपनं केले आपण, काय रे ड्रिपनं.
हम्म.
ड्रिपने सोडलं होतं का?
हां ड्रिपनं.
सहा सहाशे ग्राम भिजवलं का?
हां जसं आम्ही सांगेल का नाही त्या पद्धतीनं आम्ही आपलं सारखं चालू ठेवतो.
ओके. आणि ते बरोबर. अभिजित सर, कसं केलं नियोजन सांगा की थोडं.
शिलाजीत आहे की नाही, म्हणजे एल एस क्यू ज्यावेळी रनर सुटायला लागलं
हम्म. हम्म. हम्म.
हां
त्यावेळी शिलाजीत दिलं.
बरोबर.
एल एस क्यू सहाशे सहाशे ग्रॅमचं पॅकेट होतं ना, तीनशे तीनशे ग्रॅमच दिलं पाच गुंठ्या दोन वेळा.
हां. हां. बरोबर. ओके.
दोन वेळा
आणि मग ह्या पाच गुंठ्याला आर एन पी एच किती वापरलं होतं? कृषी अमृत किती?
आर एन पी एच मला वाटतं बाराशे ग्रॅम गेले आत्तापर्यंत.
हां.
दोन बेसोड दिले, पहिल्यांदा सहाशे ग्रॅम आणि दुसऱ्यांदा सहाशे ग्रॅम, सहाशे सहाशे ग्रॅम मिक्स केले.
हां. हां. ओके. हम्म.
आणि एस एस एम एक पहिल्यांदा तीन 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 बॅग म्हणजे एक एक बॅग आणि दुसऱ्यांदा एक एक बॅग, दोन
हम्म, हम्म.
एक एक.
दोन बॅगा गेलेल्या आतापर्यंत.
ओके. हा डोसाचं नियोजन झालं बरोबर.
हां
डोसाचं नियोजन.
सॉईल चार्जर अर्धा लिटर पाच गुंठ्याला आठ दिवसाच्या अंतराने द्यायचं बरोबर.
हो हो, ह्युमस गोल्ड पण गेले.
ओके. फवारण्या क- कोणत्या घेतल्या पाहिजे आणि किती किती दिवसांनी?
फ्रूट चार्जर क्रॉप चार्जरच्याच फवारणी गेल्या पोषणाच्या.
आणि परत ही पेस्ट.
Plant fighter, plant cleaner,
हां,
हां
fruit charger, water charger हे किती दिवसांनी घ्यायचे?
आणि डी हेल्थ फायटर.
ही फूड चार्जर क्रॉप चार्जरची झाली की परत रोगासाठी आपलं
हम्म.
हम्म दहा
ते
अच्छा. हम्म.
दिवसानं फ्रूट क्रॉपच्या आणि
ही
हम्म.
सातव्या दिवशी डिसीज फंगी, म्हणजे
ओके.
बेसिसन फंगी.
हेल्थ फायटर आता आले ना प्लॅन्ट क्लीनर ते.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे पूर्णपणे वैदिकवरती तुमचं अशा पद्धतीने नियोजन होतं
हो,
हम्म
एवढ्या दो
अहो म्हणजे सर जर सर जर समजा बायच्या त्यांनी केमिकल वापरलं असतं
हम्म.
तर मग समस्या आल्या
लय अडचण आली त्यांना, तर त्यांना पण माहिती
काय झालं असतं बुवा?
ना.
काय झालं असतं जर तुम्ही केमिकल?
हे रनर कट, हे जे रनर कट आता ह्या पावसात थांबतच नाही, लय अवघड आहे.
हां. अच्छा, म्हणजे फेल जातं बुवा, ते खराब होऊन जातं.
नाही शेवटच्या टायमिंगला तिथंच होतं. पाऊस असा वाढला
हम्म.
टिपका
चार दिवस नाही उघडला की ह्या पानावर असा टिपका येतो लाल, आणि तो असा मोठा मोठा होत जातो.
हम्म. हम्म, हम्म.
परत ह्या याला इथं कट आला का नाही की येईल नासत नासत त्या झाडापर्यंत येतो.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे त्या समस्या आता सांगण्याजोगत्या नाही ते.
बाहेर आता तुम्हाला सांगू का, बाहेरची कसे माहिती आहे का, आता जर हाच प्लॉट असता हार्वेस्टिंगच्या वेळेचा, ही ही हाईट असते
हं, हं. हां. हं. हं.
हा,
आता,
हं, हं, हं.
हम्म.
कळलं का? वैदिक आहे त्यामुळे याची हाईट कमी आहे
हाईट नाही काय नाही,
कमी.
पण ग्रोथ जास्त आहे,
बरोबर.
ग्रोथ जास्त आहे.
तेच सर बोलले ना, की बाकी केमिकलमध्ये मदर खूप वाढतो,
वाढतो.
हां.
आणि
हा,
पण तेवढे रनर भेटत नाही.
मदर जर वाढला
हां.
हे काय होतं आता, हे मदर केवढूस आहे
की कसं होतं,
हां.
आणि ह्यानं झाडं किती आता दिली बघ.
तेच तर महत्वाचं आहे ना.
मद नाहीतर मदर वाढला की काय होतो,
मदर वाढला की नाही की दाटी झाली,
हं, हं.
रनर फेकत नाही, येल
दाटी वाढती,
हं, बरोबर.
फेकत नाही. आणि ह्याला दिवस तेवढेच असतात ना,
उंची वाढती नुसती.
हो.
म्हणजे पाऊस संपला नियोजन करायचं.
कमी दिवसात नियोजन करायचं असतं. हं, हं, हं.
जी आता ही सकर आहे ती असं कवळं यायला लागते, निबारा आला सकर चुकून तर मग तो रनरच टाकत नाही, ती फुल टाकणार.
हं. हं, हं. बरोबर.
फुल आप आपल्याला माल नाही ना पाहिजे, आता येल पाहिजे.
हं, बरोबर आहे. आता वेळ पाहिजे. हे फार महत्वाचं आहे. हे नियोजन सर्व शेतकऱ्यांना जमत नाही.
ह्याचं कसं माहिती का
हा,
हं.
सर नियोजन, म्हणजे असं हायगाय करून चालत नाही.
सगळ्यां सगळ्यात ध्यान आहे ना सकरवर पाहिजे.
हं.
जे सकर आहे ती का नाही
हो,
हं.
ती नाजूक सकर पाहिजे.
बरं.
म्हणजे आता कसं आहे ह्याचं, हे जे मेन झाड आहे तुम्ही ह्याला पहिलं खायला द्यायचं, ह्याच्यापासून जी रन सुटणार आहे ते ऑटोमॅटिक डेव्हलप होत जातं.
हां, हां, हां. हो. बरोबर. हां.
तुम्हाला आता परत व्हिडिओ केला का नाही तर आपला लागणीचा व्हिडिओच्या वेळेस तुम्हाला सकर कळेल, ह्यो सकरच ह्यो सकर जाड होणार.
हं. हां, हां.
हा
आणि आत्ताच व्हिडिओ केला तर याला ज्यावेळेस सकर बारीक येणार.
बरोबर.
बरोबर.
तेच फार महत्वाचं आहे आणि खूप अभ्यास करून, खूप नियोजन करून पण लोकांना जमत नाही हे.
हम्म, नियोजन
नाही नाही जमत, हे सुखाचं नाही.
तुम्ही आज एकदम बडे आराम से करताय.
बड्या
<chuckles>
<laughs>
म्हणजे आता कसं माणसांना पैसे दिसतील,
हो.
पण याला
पण ह्याच्या मागचं कष्ट म्हणजे रोज आहे.
रोज आहे.
आता एवढा पाऊस चालू आहे बघा, तिकडे चमट्याचं चालूच आहे,
रोज पावसात, चालू पावसात करायला लागतं, रोज चालू पावसात करायला
बरोबर.
म्हणजे रोज पड पडत्या पावसात पण
लागतंय.
हां, चालूच.
चालूच असते, कारण ह्या याला रोज मुळी सुटती.
चालूच, म्हणजे मुळी सुट.
हं, हं.
समजा आता बाकी आज पाचशे झाडं टोचली तर अगदी दहा रुपयाने म्हणलं तरी तेवढं काम होतंय.
बरोबर. बरोबर.
पण ती कधी आहे की तुम्ही त्या पद्धतीत केल्यानंतर आहे,
हं. बरोबर.
हा, वेळ
म्हणजे वेळेत झालं पाहिजे.
लोकांना जे दहा एकरमध्ये उत्पन्न भेटत नाही,
झाली.
हा, ह्याचं कसं माहिती का, बारक्या
ते तुम्ही कमी क्षेत्रात पण मेहनत भरपूर आहे.
हा,
पोरागत आहे, त्याला लहानपणापासनं जोपासणं लय महत्वाचं आहे.
हं, हं. जोपासणं गरजेचं आहे.
तुमचं हे प्लॉट चांगला असला ना, तुम्ही पाच गुंठ्यात बहुत म्हणजे स्ट्रॉबेरी नाही लावली तरी चालेल, एवढ्यात मोठं व्हा चालेल.
हं. हं.
एवढं
बरं.
पण ही कसं आहे, रोपं तुमची बघितला प्लॉट की कोण बी घेऊन जाणार,
हं.
आता ही
महाबळेश्वरवाली ठेवणारच नाही.
हो.
ठेवणार नाही, आता हीच रोप आहे, ज्यावेळी ह्याला माल लागेल
हं.
ते त्याच्या डबल आहे.
त्यावेळी त्याची पण ग्रोथ क्वालिटी असणार, कारण की वैदिक तयार झालं ना शक्य
हं, हं. बरोबर. मी ते महाबळेश्वरच्या शेतकऱ्यांना तुमचा नंबर दिला होता, कॉल आले असतील तुम्हाला.
त्याच्यामुळे.
आले आले
काय म्हटलं, काय म्हणणं होतं त्यांचं?
त्यांचं तेच की आहे का चांगलं म्हणलं आहे, पण आता हे कसं आहे तेवढं त्या ताकदीने वापरलं पाहिजे, नाहीतर ते
हं, हं. हं. बरोबर आहे. नाही त्यांच्या काय समस्या असतात भाऊ, त्यांचे काय प्रश्न होते काय?
त्यांचं कसं असतं झटपट येईल, झटपट येलाच
हम्म, झटपट
हं.
कधी येत नाही.
लगेच पाहिजे त्यांना, तसं नाही.
आता कसं आहे आपण आता किती
ह्याला आज हे पाच सहा वर्षाला वापरतो, म्हणजे सातत्य आहे.
बरोबर.
सातत्य राहिलं ना आपलं. आता काय होते, जमिनीत जी ताकद आली का नाही, थोडं टाकलं कृषी अमृत तरी त्याला लई होते, असं होतंय.
हं, हं, हं. रिझल्ट येतो. हं, हं, हं.
आणि बाकीच्यांचं काय होतंय, आता आमचं कुठं बी खड्डं खांदलं तरी गांडूळ निघते तीच आत्ता पावसात.
बरोबर. हो.
आपला एकदा माल चालू झाला ना एकच लेवल राहते.
हं.
बाकीचे कसे दहा उटर गावले की पुन्हा चार येणार, पाच येणार.
हां, हां, हां.
आणि आपलं कायम जी सोळा गावली डायरेक्ट सोळा उटरच गावणार काय.
एकदा माल चालू झाला काय बी करा, पुढे बी जात नाही आणि मागे बी येत नाही.
बरोबर.
त्यामुळे पुन्हा तर आम्ही
Uniform size.
<laughs>
हां.
कुणाला ऐकतच नाही म्हणजे
म्हणजे आमचं काय होतं, टेंबे टेंबे ते हा म्हणजे तितक्यावर जाणार.
तळेसाचे.
आता हे समजा आता आम्ही काय करतो, दरवर्षी दहा हजार ट्रे काढतो, एकर दीड एकर दहा हजाराचा आसपास असतो, पण आम्ही तिथं पोचतोच.
हो. बरोबर. हं, हं, हं.
हे बाकी पचत नाही ती.
हां.
म्हणजे आमचा गणितच आहे दहा हजार म्हणजे
प्लॉट टिकवता तुम्ही तर.
एक लेवलला चालते.
हम्म, हम्म. तर याच्या मागचं रहस्य काय आहे? बाकीच्यांना का जमत नाही ते तुम्हाला का जमतं?
एस टी वैदिक.
हीच की एस सी टी वैदिक शिवाय पर्याय नाही. जो वापरलं पोषण भरपूर दिलं तर मग समस्या काही येणार नाही.
हे पोषण. हम्म. बरोबर.
एक पहिलं एक दोन वर्ष वाज होईल ताप, म्हणजे सुरुवात आता जे आहे त्याला वायच थोडंसं जमिनीतनं निष्ठस्तपर्यंत ती वायच ताप होईल, मग परत नाही ताप होणार, परत उत्पन्नाला ती काय ऐकायचीच नाही.
हम्म. बरोबर. बरोबर. प्रसाद सर, तुम्ही महाबळेश्वर भागात, वाई भागात पण जातात, तिथे काय परिस्थिती असते? नवीन शेतकरी जेव्हा भेटतात तुम्हाला त्यांची काय समस्या असतात?
मुख्य प्रॉब्लेम आपल्यापेक्षा जास्त पाऊस तिकडे, जमिनीत सेंद्रिय कर्बच मुळात कमी
हो. हो.
हां,
आणि ह्यांच्यासारखा संयम नाही तिथल्या लोकांना.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ह्या गोष्टी कंटिन्युटी राहिलं पाहिजे एस टी वैदिक सोबत
बरं.
येस
वगैरे.
हम्म, हम्म.
आणि तिथं अर्ध कच्चं शेणखत टाकून जे प्रयोग केले जातात तिथं
हम्म.
ते
गडबडीत रोगाला कारणीभूत मेन तेच आहे.
हं.
तेच आहे
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, इथली जी रोपं वर जातात तीच टिकतात, हा शेतकऱ्यांचा अनुभव आहे.
हम्म. बरोबर.
ज्यावेळेस धुक्याचा प्रॉब्लेम तिकडे येतो त्यावेळेस सगळे प्लॉट बस्ट होतात.
हो.
ज्यावेळेस त्यांनी रोपं केमिकलवर तयार केलेली असतात ती सगळी रोपं बस्ट होतात.
हम्म, हम्म,
आपल्यावरची रोपं टिकलेली शेतकऱ्यांचा अनुभव आहे.
हम्म. बरोबर. जाधव साहेब, काय अं, म्हणजे शेतकऱ्यांचे अनुभव जे रोपं घेऊन जातात त्यांचं?
असं नाही. रोप सांगतो काय आपण नुसतं म्हटलं ना आपली रोपं देशी ती की कुणाला म्हणायच लागत नाही की
हम्म.
मागल्या वर्षी एक जणांनी नेलेली ना, तर यंदा बी आला मागाय, काय रोप द्या
हा.
रोपं दे.
हा, हा.
म्हणलं. आम्ही यंदा मदर आमचं पुरतंच केलं, त्यामुळे नाही ते रोप
यंदा मी दोन हजार मदर घेतो, पण यंदा हजारच घेतला आपल्यापुरता, नाहीतर माझी निम्मी जाते तीच.
हा. हो, विक्री भरपूर होते.
रोपं त्यांची फिक्स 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 बुकिंग त्यांची.
विक्री भरपूर होते, ब म्हणजे बुकिंग करायची गरजच नाही.
ओके. हां, हां, हां. अ,
मी कुणाच्या मा बुकिंगच्या नादाला लागले, कारण आपला मालच चांगला आहे, त्यामुळे काही गरज नाही कुणाला बांधील राहायचं.
बरोबर. ते ऑटोमॅटिक आपलं जात
येईल
ऑटो
असेल.
त्याला देऊन टाक.
हो.
हम्म, हम्म. तर या भागात तुम्हाला मार्गदर्शन वगैरे कोण करतं? मटेरियल कुठे मिळतं?
हे आबी जाधव पशीच किंवा कुलकर्णी.
सर, तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सांगा ना.
माझं नाव अभिजित जाधव, मुक्काम पोस्ट जळगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, संपूर्ण ॲग्रो, जळगाव.
हं. ओके, चालेल, धन्यवाद सर.
हं.